होतोय वळा या मग सेवी पाच वळा आधी सुटला आता पुकर्मागात पलीकडचा पण माईक बंद करा अतिशय सुंदर आणि निर्वा वरचा हो। बघा खाली माझ्या पडला शांतता राखा आणि शांत राहून सहकार्य करा छत्रपती जाकुर ड्रायव्हरला या ठिकाणी प्रदीप आप्पांकडून पाचशे रुपयाचं बक्षीस आहे प्रदीप नाना कापूस खेडकर यांच्याकडून छत्रपती संभाजीनगरच्या जाकीला पाश्य। पाचशे रुपयेच विकसित शिवार चार निकाल निकाल शेवटी चार निकाल आज क्रमांक चार वर लावलेली गाडी कमल भाई मुला आणि पांघरी सांडो विक्री तळेगावकरांचा घरचा असाज आणि चिमण्या या गाडीचा एक नंबरला झोबेल गाडी मालकाच आणि त्या बसले बसलेला देवाने हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन सुंदर असे गाडे पाहले कमलाबाई मुलाने याचा या ठिकाणी घरचा असाच पहा देवाने चिमण्या सुंदर असे गाडी या ठिकाणी पळवले जावे गाडी या ठिकाणी फायनल ला पात्र आणि क्वार्टर फायनलचा निकाल सेमी फायनल पाच मध्ये क्वार्टर फायनल चा गाडी पाच आढळले तास क्रमांक तीन वर गाडी राजा वा मोठ्या सरपांचा जंशा सो so, उर्विता गर